नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज आम्ही तुम्हाला एक अशी घटना सांगणार आहोत की ज्यामध्ये लहानपणीच्या प्रेमानं ऐन तारुण्यात घात केला आहे. ही घटना नागपूर शहरात घडली असून चिमूरच्या महिलेचा तिच्याच पोलीस प्रियकराने खून केल्याचे पोलिसांनी उघडकीस आणलंय. वार मंगळवार, तारीख 26 नोव्हेंबर 2024. अरुणा अभय काकडे, वय 37, राहणार चिमूर. ही महिला चिमूरमध्ये जनरल स्टोअर्सचे दुकान चालवते. दुकानामध्ये लागणारे कॉस्मेटिक मटेरियल खरेदीसाठी सकाळीच ती नागपूरच्या इतवारी मार्केटमध्ये आल्या होत्या. मार्केटमध्ये पोचताच अरुणा याने पती अभय याला फोन करून मार्केटमध्ये पोचल्याचं सांगितलं. त्यावेळी दुपारचे 12 वाजले होते आणि इथूनच अरुणाच्या मागे मरणाचा काळ सुरू झाला होता. एकीकडे दिवसभर मोबाईल स्विच ऑफ असल्याने पती अभय हा काळजी करू लागला, तर दुसरीकडे मार्केटच्या नावाखाली अरुणा ही त्याचा क्लासमेट लवर नरेश डाहुले याला बोलावून दोघेही नागपूरमध्ये फिरत बसले. मात्र या दरम्यान काय घडलं हे अरुणाच्या मृत्यूसोबतच जंगलात गाडलं गेलंय. नरेश डाहुले नेमका हा कोण होता हे थोडं जाणून घेऊयात. नरेश आणि अरुणा हे दोघेही लहानपणापासून एकाच वर्गामध्ये शिकत होते. दोघेही एकमेकांना चांगले ओळखायचे. दोघांचं लहानपणापासून एकमेकावर जीवापाड प्रेम होतं. मात्र या दोघांना लग्न करता आलं नाही. अरुणाचे लग्न अभय काकडे याच्यासोबत झालं, तरीही या दोघांचं प्रेम कमी झालं नव्हतं. या दरम्यान नरेश ढावले हा पोलीस भरती झाला. पोलीस वेशात मात्र तो दरोडेखोर बनला. पैशाच्या हव्यासापोटी तो पोलीस बनून चोऱ्या करू लागला. त्यामुळे त्याची मनोवृत्ती ही स्वार्थी बनलेली होती आणि मागील काही दिवसापूर्वी त्याला चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. त्यामुळे त्याला पोलीस प्रशासनातून निलंबित करण्यात आलं होतं. कदाचित याच निलंबनातून त्याला पैशाची कमतरता भासत असल्याने त्याने अरुणाकडे मोठ्या रकमेची मागणी केल्याची शक्यता व्यक्त होते. यातच दोघांचे बिनसले असावे आणि हे वाद विकोपाला गेले असावेत. त्यावेळी नरेश याने अरुणाचा कारमध्येच ओढणीने गळा आवळला असावा. मात्र तो मुळातच गुन्हेगार आणि पोलीस असल्याने गुन्हा कसा पचवता येईल याचे नॉलेज होते. अरुणाचा खून केल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्याने नागपूर शहराबाहेर असणाऱ्या हरिश्चंद्र वेळा या दाट झाडीच्या ठिकाणी अरुणाचा मृतदेह आपल्या कारमध्ये घेऊन आला. तिथे मोठा खड्डा खोदून रात्रीच्या अंधारात तिचा मृतदेह पुरला. त्याला वाटले की आता हा खून पचला. मात्र तो पोलीस असून पोलिसांच्या हातापेक्षा पोलिसांचे माइंड किती शार्प असते हे विसरला होता.
इकडे अरुणाच्या नवऱ्याने मिसिंग दाखल केल्याने पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपास सुरू केला होता. यामध्ये तिचे लास्ट कॉल आणि लोकेशनवरून नरेश ढावले दिसू लागला. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेत चौकशी सुरू केली. त्यावेळी त्याने संपूर्ण घटनाक्रम सांगत खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिली आणि अरुणाचा जिथं मृतदेह पुरला होता तिथून तो बाहेर काढला आणि पंचनामा करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. खरं तर प्रेम जीवनदान देते तर अनैतिक संबंध बळी घेते हे नक्की.